मिक्स करून घेऊया. तर आत्ताच आमचं डिनर आटोपलं. आता वाजतात संध्याकाळचे 7. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आजचा हा छोटासा व्हिडिओ करण्याचं कारण हे की ॲक्च्युली काय झालं की 3-4 व्हिडिओ आधीच मला हे म्हणायचं होतं की ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. कारण एक आनंदाची बातमी म्हणजे माझे 150 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत. जेव्हा माझे 100 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले होते तेव्हा पण मी असा व्हिडिओ केला होता. आणि माहिती आहे की अजून खूप मोठी जर्नी आहे, 500 आणि 1000 आणि मग कुठे मिलियन वगैरे सबस्क्रायबर्स करायचे आहेत. पण एकही सबस्क्रायबर वाढला तर जे यूट्यूबर्स आहेत त्यांना इन्स्पिरेशन मिळत असतं. जे मी आधी पण म्हटलं, नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रेरणा मिळत असते. तर त्यासाठीच हा आजचा व्हिडिओ की ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले त्यांचं मनापासून खूप खूप आभार. आणि ह्या व्हिडिओसोबत मी अजून तुमच्यासोबत एक रेसिपी पण शेअर करणार आहे. त्याला आपण सलाद म्हणू शकतो किंवा कोशिंबीर म्हणू शकतो किंवा खानदेशी भाषेत त्याला म्हणतात मेथीचा खुळा. आणि मला वाटतं विदर्भात, माझे हस्बंड विदर्भातले आहेत तर ते घोळणा म्हणतात तिकडे. तर ते मी आज बनवते. तर मी दाखवलं होतं की मला मेथीच्या जुड्या खूप छान मिळाल्या ह्यावेळेस भारतीय दुकानात जेव्हा मी गेली होती तिथे. तर त्यातलीच एक जुळी मी काढली आहे. तर आता मी काय करते, आधी मेथी छान तोडून घेते आणि मेथी तोडून झाल्यावर मी तुम्हाला दाखवते की काय काय साहित्य लागणार आहे आणि कसं बनवायचं आहे. तसं खूप सोपा आहे, क्विकली मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि मेथी तोडून छान स्वच्छ धुवून घेते आणि मग त्यानंतर पुढची काय प्रोसिजर आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर मेथी तोडायला खूप वेळ जातो. तसं मेथी आणल्याबरोबरच ती तोडून ठेवली पाहिजे, पण मला ह्या गोष्टींचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे मी आता वेळेवर ती तोडते घोळणा करण्यासाठी, खुळा करण्यासाठी. इकडे एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, ते पण बारीक कट करून यामध्ये टाकायचं आहे. आणि याची एक गंमत म्हणजे ना, मला मेथी बिलकुल आवडत नव्हती आणि हे मेथीचा खुळा वगैरे हे प्रकार बिलकुल आवडत नव्हते. पण एकदा माझ्या आईने खूप छान असा खुळा केला होता आणि त्यामध्ये भरपूर कोथिंबीर घातली होती आणि ती पण गावरान. आणि तेव्हापासून मग मला हा खुळा खूप आवडायला लागला, त्यामुळे मी यामध्ये कोथिंबीर पण घालणार आहे. तर हे आता मी तोडून घेते, थोडा वेळच लागेल तोडायला, पूर्ण नाही मला तोडायची आहे, जेवढी लागणार आहे, कारण बाकी स्वयंपाक रेडी आहे. आज जे आंबे घेतले होते एशियन शॉपमधनं, त्याचा रस बनवला आहे इकडे. सकाळीच बनवला होता, खाणंही झालं आहे भरपूर आणि म्हणजे 2च आंबे राहिले होते त्याचाच बनवला आहे. आणि आता भाजी पण झाली आहे, टिंडोरे जे म्हणतात त्याची भाजी मी केली आहे आज. तर आणि चपात्या पण झाल्या आहेत, म्हणून मग आता वेळ होता तर मी म्हटलं खुळा पण बनवून घेऊया सोबत, कारण मग मेथी आता जास्त दिवस ठेवली ना की मग ती काळी पडायला लागते, कोमेजून जाते. तर मी मेथी तोडून झाली की मग मी तुमच्याशी बोलते पुन्हा.
इथे तुम्ही बघू शकता मी मेथी छान बारीक कट करून घेतली. आधी तोडली मेथी, पानं पानं वेगळी केली आणि वॉश केली आणि मग त्यानंतर मी बारीक अशी कट करून घेतली. आता इथे हा कांदा आणि टोमॅटो आहे, तर आधी कांदा कट करून घेते. बारीक बारीक कट करायचा आहे तर छान लागतो खुळ्यामध्ये किंवा घोळण्यामध्ये. आणि हा कांदा कट करून झाला की टोमॅटो आणि कोथिंबीर छान वरून घालायची आणि थोडे मसाले. मसाल्यांमध्ये आपण फक्त थोडीशी लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि तेल, थोडंसं ऑइल पण घालायचं. तर कांदा कट करून इथे कांदा बारीक कट करून झाला आहे आणि हे चॉपर छोटंच घेतलं होतं मी, तर आधी कांदा यामध्ये मी घालून घेते. भरपूर प्रमाणात कट केला आहे, थोडा तिखट वाटतो आहे हा कांदा. आता हा टोमॅटो पण असाच बारीक कट करून घ्यायचा आहे. तर यामध्ये मेथी बारीक कट करून घातली आहे आणि कांदा घातला आहे आणि टोमॅटो घातला आहे. आता घालायची कोथिंबीर. हे कोथिंबीर पण बारीक कट करून घेतली आहे, आता ही पण यामध्ये घालते आणि यामुळेच खूप छान टेस्ट लागते. ज्यांना पण खुळा आवडत नसेल त्यांनी असं खूप प्रमाणात कोथिंबीर त्यामध्ये घालून बघा. ही थोडीशी मी भाजीवर टाकण्यासाठी ठेवते. तर आणि हे छान मिक्स करायचं आहे. आणि आता यामध्ये मी घालणार आहे तिखट आणि मीठ चवीप्रमाणे आणि थोडं ऑइल. तर आता या मेथीच्या खुळ्यामध्ये आवश्यकतेनुसार म्हणजे जेवढं तिखट पाहिजे तेवढं लाल तिखट घालून घेते, चटणी घालून घेते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि हे व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. आणि लास्ट इन्ग्रेडियंट म्हणजे ऑइल. तर माझ्याकडे ऑलिव्ह ऑइल आहे, हे मी घालते यामध्ये. आणि हे पुन्हा एकदा ऑइल घातल्यावर छान एकदा मिक्स करून घेऊया. आणि खूप छान असं छान कलर आला याला, टोमॅटोमुळे लाल आणि मेथी आणि कोथिंबीरचा हिरवा कलर आणि कांदा पांढरा, खूप छान दिसतो आणि लागतो पण खूप छान. तुम्ही पण नक्की करून पहा. तर आता हे सगळं रेडी आहे, मेथीचा घोळणा रेडी आहे, मेथीचा खुळा रेडी आहे आणि भाजी पोळी रस सगळं रेडी आहे. तर आता आम्ही जेवायला बसतो आणि जेवल्यावर मग मी पुन्हा तुमच्याशी बोलते. तर आत्ताच आमचं डिनर आटोपलं. आता वाजतात संध्याकाळचे 7 आणि आज इथे असंच वातावरण आहे. अगदी खूप जोरात पाऊस सुरू होता. दुपारी मी क्रिशाला घ्यायला गेली तेव्हा असंच सकाळपासून वातावरण आहे आणि पूर्ण म्हणजे रात्रभर आणि उद्या पण कदाचित असंच पाऊस राहील. आणि शुक्रवारी जरा बरं दाखवतं आहे आता तरी प्रेडिक्शन, पण बघूया आता कसं होतं. पण आत्ता तर खूप थंड झालं आहे पुन्हा. आता 2-3 दिवसापूर्वी आम्ही जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा दाखवलं की किती छान ऊन पडलं आहे आणि असं वाटलं होतं की आता समर सुरू झाला आहे, पण मग हे असंच सडनली चेंज होत राहतं वेदर.
आणि आज तुम्हाला गार्डनचा छोटासा टूर पण करवला. ते गुलाब खूप सुंदर दिसतंय आणि हे असं इतकं छान आलं की असं इथून पण विंडोमधनं ते दिसतं, असं कलर पण खूप सुंदर आहे. तर हे असं आहे इथलं इंग्लंडचं वेदर. तर याला असं इथले लोक म्हणतात पर्टिक्युलर असं ब्रिटिश वेदर, की जे म्हणजे काहीच प्रेडिक्शन आपल्याला करता येत नाही. अचानक ऑल ऑफ सडन थंडी पडते, पाऊस येतो, विंडी असतं आणि हेच असंच जास्त असतं. आणि सनी किंवा समर डेज जे आहे ते खूप कमी असतात इथे. तर आता व्हिडिओ आपण कंटिन्यू करूया. तर 7 वाजताच आमचं डिनर आटोपलं आहे आणि असंच आमचं 6:30 7 म्हणजे 6:30 ते 7:30च्या दरम्यान डिनर आटोपतं. फक्त विकेंडला जरा वेळ होतो. पण आज काही वॉकला जाण्याचा प्लॅन नाही आहे, कारण आत्ताच मी वेदर दाखवलं, थंड आहे, पाऊस सुरू आहे. पण इथे इथल्या लोकांना सवय असते, कारण कंटिन्यू असंच वेदर इथे असतं बऱ्यापैकी. त्यामुळे इथे बाहेर दिसतात लोक वॉक करताना किंवा डॉगला वॉक करायला नेताना किंवा जॉगिंग करताना. पण आम्ही आज जात नाही, कारण असं आहे वेदर थंड आहे. तर इथे आता मी बऱ्याचदा तुम्हाला असं दाखवलं की भेंडीची भाजी मिळते, त्यानंतर मेथीची पण, म्हणजे जी अशी गावरान भाजी आहे मेथीची ती पण मिळते. तर आधी खूप वर्षाआधी जेव्हा लोक इकडे UKला किंवा अमेरिकेला येत होते तेव्हा असं व्हायचं की असं म्हणजे ऐकलं आहे मी, असं म्हणत होते की व्हेजिटेरियन जे लोकं आहेत त्यांच्यासाठी खूप कठीण आहे बाहेर राहणं. तर आता तसं राहिलं नाही आहे, आता सगळ्याच भाज्या मिळतात. मी दाखवलं एशियन शॉपमध्ये वालाच्या शेंगा आहेत, गवाराच्या शेंगा आहेत, नंतर भेंडी मिळते, मेथी मिळते. आणि फक्त एवढंच की इथले जे पर्टिक्युलर जे ब्रिटिश शॉप आहेत, जसं मी सुपर मार्केट काल दाखवलं, तर त्यामध्ये भेंडी किंवा मेथी असं मिळत नाही. पण तिथे पण ऑप्शन आहे की पत्तागोबी आहे, फुलगोबी आहे, त्यानंतर हे आहे स्पिनॅच आहे आणि वांगी आहेत मोठी मोठी जी नेदरलँड्सवरून येतात, भरतासाठी आपण ती वापरू शकतो, तर ते आहे. आणि बरेच भारतीय इथे आल्यामुळे एशियन लोकांनी काही शॉप्स लावले आणि ते भाज्या इकडे इम्पोर्ट करतात बाहेरून एशियन कंट्रीजमधनं, तर त्यामुळे खायला मिळतात आम्हाला. तर त्यांचे पण खूप खूप धन्यवाद. मेथी आहे, नंतर गवाराच्या शेंगा, वालाच्या शेंगा, ह्या ज्या आहेत भाज्या ज्या इथल्या ब्रिटिश शॉपमध्ये मिळत नाही त्या तिथे जाऊन मग आम्ही आणतो. तर आणि हा व्हिडिओ करण्याचं कारण मी तेच म्हटलं की मला तुमचे सगळ्यांचे धन्यवाद करायचे होते की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि एकही सबस्क्रायबर वाढला तर इन्स्पायर होत असतो यूट्यूबर. तर तसंच माझ्या बाबतीतही होतं आहे. मला असं एक सबस्क्रायबर वाढलेला दिसला की असं वाटतं की आता आज व्हिडिओ बनवावं नवीन. आणि होप की तुम्हाला हे व्हिडिओ म्हणजे इंटरेस्टिंग वाटत असतील, यामधनं काही माहिती पण मिळत असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि बस एवढंच. खूप खूप धन्यवाद पुन्हा एकदा आणि लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भरपूर माहितीसहित. तोपर्यंत बाय.